म्हणजे दोन दिवस अगोदर आता त्यांना आतापर्यंत कधी गाय दिसली नाही, दूध दिसला नाही, शेतकरी दिसला नाही दहा वर्षापर्यंत. त्यांना कळालं की अडचणीतला दूध संघ यांनी नफ्यात आणला, शेतकरी यांचं उदो उदो करतील, म्हणून श्रेयासाठी पुढे जाऊन ते गेलेत. परंतु ते काय आहेत आमच्या मतदारसंघात पूर्ण माहिती आहे. या माणसाला तिकडे कुत्रं विचारत नाही, ही परिस्थिती आहे.
दादा, त्यांनी दूध संघाच्या दुधामध्ये भेसळीचा गंभीर स्वरूपाचा आरोप केलेला आहे, वस्तुस्थिती काय आहे?
बघा, ज्यांचं रक्त भेसळीचं असेल, आता त्यांच्याविषयी जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला सांगतो त्यांचे काय काय आहे, मी याच्यावर सविस्तर पत्रकार परिषद सांगतो, पण एका वाक्यात सांगतो. गाईला आई मानण्याची आमची संस्कृती आहे आणि आईच्या गाईच्या दुधात पैसे चोरणं त्याची अवलाद मंगेश चव्हाणची नाही, जबाबदारीने सांगतोय. आणि आमच्यावर जो आरोप करतोय उन्मेष पाटील, त्याने गाईची भाड खाल्ली, चाळीसगावला कत्तलखाना उभा राहिला, त्याच्या सर्व परवानग्या त्याने दिल्यात, पैसे कुठे घेतले, कोणाच्या मार्फत घेतले, मी सर्व तुम्हाला सांगणार आहे. सगळे कागद निशी माझ्याकडे पुरावे आहे. ज्याने गाईची भाड खाल्ली त्याने तरी आम्हाला शिकू नये एवढं सांगतो. सविस्तर पत्रकार परिषदेत सांगेन.
दादा, शेवटचा प्रश्न, दादा दादा शेवटचा प्रश्न.
नाथाभाऊंचा विषय आहे, नाथाभाऊंचा विषय आहे की.